Akola जिल्ह्यातील बाळापूर येथून मोठी बातमी येत आहे. भुसावळ ते वाशिम जाणाऱ्या एका खाजगी बसचा अपघात झालाय. यात्रा करून भुसावळ येथे उतरलेल्या वाशिम येथील भाविकांची ही खाजगी बस होती. वाशिमच्या परतीच्या प्रवासासाठी ही बस निघाली होती. बाळापूर शहराजवळील भिकुंड नदीजवळ अचानक बस चालकाचा तोल गेल्याने बस भिकुंड नदीत पलटी झाली. या बसमध्ये एकूण 49 प्रवासी प्रवास करत होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात 5 ते 6 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. बाळापूर पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू असून प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्याचे कार्य सुरू आहे. या पुलावर कठडे नसल्यामुळे अपघात झाला असल्याचंही बोललं जात आहे.
काही लागलं कोणाला? कोणाला लागलं काही? काही लागलं कोणाला? काही लागलं काय?
देवाची दया आहे.
लागलं कोणाला? लागलं का कोणाला?
लागले लागेल थोडं.
काही झालं का नाही?
काही नाही झालं.
आरामशीर, आरामशीर.
काय झालं बसमध्ये?
ब्रेक नाही लागले.
ब्रेक नाही लागले. ब्रेक फेल झाले का? बस कुठून कुठे येत होती? कोणत्या गावून आली बस? भुसावळून. म्हणजे अकोल्याहून आली, भुसावळून आली? भुसावळ.
विठ्ठलराव गुलाबराव सरने.
हा, कुठून आपण कुठून आले होते?
आम्ही भागवताला गेलो होतो अयोध्येला.
हा हा
आणि तिथून तुळशी एक्सप्रेसनं सकाळी, काल सकाळी, काल दुपारी निघालो तिथून.
हा हा
आज तुळशी एक्सप्रेसनं भुसावळला उतरलो 3ला.
हा हा
आणि वाशिमवरून गाडी आल्या एक्सप्रेस कोटेश्वर.
हा हा
आणि त्या गाडीनं आता वाशिमला चाललो. ते बाळापूरला पुलावर गाडी आमची, ते ड्रायव्हर काय त्याची चूक झाली, छोट्या पुलातून गाडी खाली पडली आणि सर्व लोक
किती लोक होते त्यामध्ये?
त्याच्यामध्ये 50, 50, 50.
सर्व सुखरूप बाहेर निघाले? सर्व सुखरूप बाहेर निघाले?
हो, बाजूच्या लोकांनी काढले, काच फोडले आणि त्याच्यातून बापरे ते बाहेर काढले. सुखरूप निघाले लोक, थोड्याफार जखमा झालेल्या आहेत.
ठीक.